हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम चविष्ट लागणारी आणि कमी वेळेत होणारी. आणि चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि आपण मुगाची डाळ वगैरे टाकून भाजी खूप वेळा बनवतो, पण तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शेपूची भाजी घेतलेली आहे निवडून आणि पानांसोबत देठं पण घ्यायची. देठं पण छान असतात खाण्यासाठी, हेल्दी असतात. आणि अशी मी भाजी निवडून घेतली. आता हिला धुवून घ्यायची 3 ते 4 पाण्याने आणि बारीक चिरून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने मी चिरून घेतलेली आहे मस्त. आणि आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी आपण इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गरजेनुसार मी इथे तेल टाकून घेतलं. आता तेल गरम झाले, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण थोडा जास्त घेतलेला आहे मी आणि माझ्या प्रत्येक भाजीमध्ये तुम्ही बघत असाल लसूण हा जास्तच असतो. लसूण पण खाण्यासाठी चांगला असतो आणि माझ्या मिस्टरांना जास्त आवडतं लसूण, म्हणून थोडा मी जास्तच टाकत असते. आता छान असा 1 मिनिटभर लसूण परतून घेतला. त्याच्यामध्ये आता मस्त असा कांदा टाकून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा कट करून टाकला, सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1 ते 1.5 मिनिट छान असं कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून गेला पाहिजे. आणि अगदी 3 ते 4 मिनिटात ही भाजी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. हे तुम्ही बघू शकता, आता कांदा मस्तपैकी परतून झालेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये भाजी टाकूया. भाजी चिरून घेतली, त्याच्यावरतीच मी शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, हळद, मीठ आणि लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप मस्त आणि पटकन होते ही भाजी. आणि सर्व मिश्रण हा आता याच्यामध्ये मी टाकून घेतलं आणि मस्तपैकी ही मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट आवडीनुसार कमी जास्त करू शकता, मी थोडंसं कमीच टाकलेलं आहे. आणि तुम्हाला आवडत असतील ते मसाले तुम्ही आणखी याच्यामध्ये ॲड करू शकता. मी फक्त हळद, मीठ, धनिया पावडर, थोडा गरम मसाला, तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. मस्तपैकी हे मिक्स करून घेतलं आणि छान 2 ते 3 मिनिट हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं म्हणजे भाजीचा कलर चेंज होतो. झाकण नाही ठेवलं तर भाजीचा कलर छान हिरवागार राहतो. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, परत एकदा मिक्स करून घेतलं आणि मिनिटभर छान आता हे आपल्याला पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे, झाकण न ठेवता, म्हणजे भाजी ही छान शिजल्या जाते आणि चवीलाही तेवढीच छान लागते. तुम्ही बघू शकता भाजीचा रंग अजिबात इथे चेंज झालेला नाही आहे आणि खूप छान असा सुगंध पण येतोय भाजीचा. आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि या पद्धतीने पण नक्की एकदा ही भाजी करून बघा. आणि घाईच्या वेळेला ही भाजी एकदम पटकन तयार होते. रात्री भाजी फ्रीजमध्ये चिरून ठेवायची, सकाळी त्याच्यामध्ये बेसिक मसाले जे आहेत ते टाकायचे आणि भाजी अगदी 3 ते 4 मिनिटात आपली ही तयार होते. आणि आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.